शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी doctor Praful Gadge, White Gold Trust सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर आणि बायोमी यांच्या संयुक्त विद्यमानं आज मातीतील परिणामकारक सूक्ष्मजीवाणू आणि त्यांच्या वापराविषयी माहिती घेतो आहोत, जेणेकरून खर्च कमी होतो, उत्पादनाचा दर्जा वाढतो, वातावरणातील बदलांना आपलं पीक सामोरं सहजतेनं जाऊ शकतं. त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा उपचार म्हणजे प्रभावी सूक्ष्मजीव किंवा EM solutions. बाजारामध्ये EM solution उपलब्ध आहे. ते EM solution म्हणजे नेमकं काय आणि त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा त्याची माहिती आज आपण समजावून घेऊयात. हे एक सूक्ष्मजीवाणूंचं मिश्रण आहे ज्याच्यामध्ये जे आपल्याला डोळ्यानं दिसत नाहीत परंतु उपलब्ध असतात आणि जे मातीतील किंवा पर्यावरणाचा समतोल ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. अनेक अशा रासायनिक प्रक्रिया ते पार पाडतात ज्याच्यामुळे मानवासह इतर सर्व जीवांना जगणं सहजतेनं शक्य होतं. आणि असेच पिकांसाठी महत्त्वाचे किंवा उपयोगी सूक्ष्मजीव जे आहेत, इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे आहेत की ज्यांची आज आपण माहिती बघणार आहोत. तर EM solution जे आहे हे बिनविषारी रसायनमुक्त कीटकनाशकसुद्धा बनवायला आपल्याला मदत करतं, खतांची उपयुक्तता वाढवायला मदत करतं, त्या व्यतिरिक्त पिकाचं संरक्षण रोगकारक घटकांपासून करायला, वातावरणातील बदलांपासून व्हायला सुद्धा मदत करतं. तर EM solution जे आहेत त्याच्या उपयोगानं बागेतील कीड आणि रोगाच्या समस्यासुद्धा आपण टाळू शकतो. पिकाची वाढ ही अतिशय योग्य प्रकारे आपण विपरीत परिस्थितींमध्ये सुद्धा करण्यासाठी मदत होते. तर हे EM solution जे आहे याच्यामध्ये बऱ्याचदा आपण लसूण, मिरची, कोरफड यांचाही समावेश करू शकतो आणि यांचा समावेश करून जर वापरलं कीड आणि रोग नियंत्रणासाठी आणि वाढीसाठी सुद्धा चांगली मदत होते, असं अनेक सेंद्रिय पद्धतींमध्ये सुचवलेलं आहे. EM culture जे आहे याच्या माध्यमातून जर रोगकारक घटक जे आहेत जीवाणू बुरशींची वाढ दडपू शकते, सेंद्रिय कचऱ्याच्या विघटनाला मोठ्या प्रमाणावरती गती मिळू शकते, वनस्पतींसाठी खनिज, पोषक अन्नद्रव्य, उपयुक्त सेंद्रिय संयुग यांची उपलब्धता वाढू शकते. तसेच जे काही फायदेशीर सूक्ष्मजीवाणू आहेत जे अन्नद्रव्याचं विघटन करून पिकांना उपलब्ध करून देतात, नत्रस्थिरीकरण करणारे असतील, पोटॅशियम फॉस्फरस सोल्युबलायझेशन करणारे असतील, यांच्या वाढीसाठी सुद्धा चालना मिळते. मायकोरायझा, नत्रस्थिरीकरण करणारे जीवाणू, तसेच यांची मदत आपल्याला आणखी जास्त, यांचं काम जे आहे ते आणखी जास्त प्रमाणावरती तिथे वाढण्यासाठी EMमुळे मदत होते. तसेच रासायनिक खते आणि कीटकनाशकांची गरज कमी होते, म्हणजेच त्यांची परिणामकारकता जी आहे रासायनिक खतांची, फर्टिलायझर यूज एफिशियन्सी ह्या EM सोल्युशन्सच्या माध्यमातून वाढू शकते, ज्याच्यामुळे कमी खतामध्ये चांगलं उत्पादन व्यवस्थित पिकापर्यंत अपटेक होऊन घेण्यामध्ये आपल्याला मदत होते. कीटकनाशकांची गरजसुद्धा कमी होते आणि एकंदरीतच मातीतील फायदेशीर सूक्ष्मजीवाणू वाढवण्यास आणि हानिकारक घटकांना EMमुळे आपल्याला मदत मिळू शकते. EMची जी संकल्पना आहे हे ज्या माती वनस्पती वातावरणात काम करणाऱ्या आणि परस्पर संवाद साधण्याचा दावा याच्यामध्ये केला जातो. याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलस असतं, याच्यामध्ये सॅकरोमायसिस यीस्ट असतं, तसेच याच्यामध्ये ब्लू ग्रीन अल्गी असतात. यांचं कॉम्बिनेशन जे आहे ते मातीतील सूक्ष्मजीवाणूंच्या एकंदरीत बॅलन्समध्ये इफेक्टिव्हली काम करतं, जैवसंश्लेषक म्हणून काम करतं, मातीतील अन्नद्रव्य विरघळवण्याचं काम करतं, पिकांच्या भोवती एक बायोफिल्म तयार करण्याचं काम करतं आणि ज्याच्यामुळे आपल्या पिकाला चांगला फायदा जो आहे तो इथे मिळतो. EM जे आहे हे सर्वप्रथम सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती प्रणालीची उत्पादकता वाढवण्यासाठी लागू करण्यात आली प्रणाली की जी थेट शेतात कंपोस्टमध्ये जोडल्या जाणाऱ्या सेंद्रिय पदार्थांवरती वापरलं गेलं. त्यामुळे जैव खत तयार करण्यासाठी जो आहे म्हणजे सेंद्रिय खत तयार करण्यासाठीचा जो वेळ आहे तो EM सोल्युशन्समुळे कमी होऊन जातो. शिवाय याच्यामध्ये आपण तांदूळ, मका, गव्हाचा कोंडा, फिश मिल, ऑइल केक जे आहेत, DOC ज्याला आपण म्हणतो, डी ऑइल केक आहेत, यांच्यासारखा घटकांचा मिश्रण जे आहे ते केलं आणि त्याच्यातनं जे सेंद्रिय खत तयार होतं हे सुद्धा अतिशय परिणामकारकतेनं पिकाची वाढ होण्यासाठी मदत करतं. म्हणजे तांदूळाचा भुसा असेल, मक्याचं जे वेस्ट आहे, गव्हाचा जो कोंडा आहे, फिश मिल आहे, या सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण EM सोल्युशनसोबत करून एक चांगल्या दर्जाचं सेंद्रिय खत तयार होतं आणि ते पिकांच्या वाढीस मदत करतं. EMच्या फायद्यांचे श्रेय अनेक घटकांना दिले जातात. त्याच्यामध्ये EMसह कंपोस्ट केल्यानंतर सेंद्रिय घटकांपासून जे पोषक द्रव्य आहेत जी सहजतेनं अधिक प्रमाणामध्ये उपलब्ध होतात आणि बाकीच्या वर्धित प्रकाश संश्लेषण आणि कृत्रिम जे गोष्टी आहेत म्हणजे रासायनिक खतं जे आहेत त्यांचीसुद्धा फर्टिलायझर यूज एफिशियन्सी वाढून पिकांच्या वाढीसाठी त्याचा फायदा होतो. EMच्या वापरानंतर मातीची रचना सुधारते, भूसुधारणा त्याच्यामध्ये होतं, एक चांगलं भूसुधारक म्हणून ते काम करू शकतं. पाण्याचा ताण कमी होतो, कार्बनच्या खनिजीकरणाचा चांगला दर तिथे मिळतो, कार्बन डायऑक्साईड म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढायला मदत होते, मातीचे गुणधर्म सुधारतात आणि वनस्पतींच्या मुळांमध्ये देखील चांगली वाढ जी आहे ती तिथे आपल्याला मिळते. तसेच कीटक आणि रोगांचे नियंत्रण जे आहे ते सुद्धा चांगलं EMचा वापर केला असता इतर जैविक निवेशनांसोबत नियंत्रणात ठेवण्यास आपल्याला मदत होते. EM पीक उत्पादनादरम्यान अतिशय प्रभावी आहेत. कुठल्याही स्टेजला आपण त्याचा वापर करू शकतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये वापर करू शकतो. शक्यतो संध्याकाळी किंवा जास्त ऊन नसेल अशा परिस्थितीमध्ये EMचा आपण वापर करूयात. अनेक रासायनिक खतं, कीटकनाशकं, जैविक कीटकनाशकं तसेच इतर घटकांसोबत, सूक्ष्म अन्नद्रव्याच्या घटकांसोबत EM compatible आहे, परंतु तज्ज्ञांशी चर्चा करूनच या कम्पॅटेबिलिटीनुसार त्याचा वापर करणं गरजेचं आहे. विविध व्यावसायिक ब्रँड्स याचे उपलब्ध आहेत आणि जगभरातील 40पेक्षा देशांमध्ये EMचा वापर हा मोठ्या प्रमाणावरती होतो, ज्याच्यामुळे बागायती पीक असेल, पर्यावरण व्यवस्थापन असेल, पशुउत्पादक असेल किंवा विविध क्षेत्रांमध्ये EMचा वापर केला जातो आणि EMची वेगवेगळ्या प्रकारची फॉर्म्युलेशन्स देखील इथे उपलब्ध आहेत. हे जे सेशन होतं हे White Gold Trust सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून आपण घेतलं. धन्यवाद.